नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण बऱ्याचदा मंदिरांमध्ये जात असतो, अनेक मंदिरांमध्ये आपण जात असतो. त्यानंतर आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला कुलदेवताला जात असतो. तर आपल्याला जेव्हा आपण ओटी भरतो किंवा मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला कधीतरी त्या बदल्यामध्ये फूल दिले जातात, जे देवीला वाहिलेले हार असतात, फूल असतात, तर नारळ असतात, ते आपल्याला दिलं जातं. तर आपल्याला बऱ्याचदा कळत नाही की याचं काय करायचं आहे, हे नक्की फोडायचं आहे नारळ की नाही, किंवा ते जे फुलं आहेत, त्यानंतर ती जी देवीची गजरा असतो, देवीची जी वेणी असते, तर ती आपल्याला जेव्हा ब्राह्मण देतात तर त्याचं नक्की काय करायचं असतं हे आपल्याला माहीत नसतं. तर ते जे मिळालेले हार, फूल जे पण काही असतं तर त्याचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा लोक मंदिरात जातात तेव्हा पुजारी त्यांना देवावर वाहिलेले फूल प्रसाद म्हणून देत असतात. याला आशीर्वाद समजून लोक जे आहे ते घरी घेऊन येतात. पण जेव्हा हे फूल किंवा हार वाळून जातात तर सर्वात मोठा प्रश्न असतो की हे काय करायचे. आपण ते देवाऱ्यामध्ये ठेवतो आणि थोड्या दिवसांनंतर ते वा वाळून जातात. पण मग आता हे काय करायचे आहे, फेकायचे का काय करायचे, नदीत वाहायचे, हे आपल्याला कळत नाही. आणि काही अशुभ होण्याच्या भीतीमुळे बरेचसे लोक जे आहे याला फेकायला सुद्धा घाबरतात. देवावर हे जे वाहिलेले फूल आहे जे आपल्याला मिळालेले असतात किंवा आपण रोज देवपूजेमध्ये सुद्धा देवांना फूल वाहतो, ते दुसऱ्या दिवशी वाळून जातात. तर हे जे वाळलेले फूल असतात, त्यानंतर पानं असतात, तर ते तुम्ही दोन तीन पद्धतीने ठेवू शकतात. तर सगळ्यात पहिले जर तुम्हाला मंदिरामध्ये देवाला वाहिलेले फूल किंवा हार देण्यात आले तर त्याला सर्वात आधी घराच्या त्या अलमारीमध्ये ठेवायचं आहे जिथे तुम्ही पैसे किंवा तुमचे दागिने ठेवतात. जर प्रसादामध्ये तुम्हाला फूल देण्यात आले तर त्याला तिजोरीमध्ये एखादी लहान पिशवी किंवा कपडा किंवा कागदामध्ये बांधून त्याला ठेवायचं आहे. ते जे फूल आहे ते वाळून जातात, त्याचे जे पाकळ्या आहेत त्या वाळून जातात आणि त्या तशाच राहतात, त्या सडत कधीच नाही, त्या वाळून जातात पण त्या तशाच राहतात, खराब होत नाही. त्यानंतर जर तुम्ही कुठून यात्रा करून आला असाल, तुमच्या घरातली जे वडीलधारी माणसंसुद्धा असतात ते सुद्धा यात्रा करून आल्यानंतर ते बऱ्याचशा गोष्टी, फूल, हार वगैरे हे खूप आलेलं असतं. तर अशा वेळेस जर यात्रा करून आला असाल किंवा एखाद्या मंदिरातून तुम्हाला फूल किंवा हार मिळाला असेल तर सर्वात मोठी समस्या त्यावेळेला येते की यात्रेत त्या वस्तू ज्या आहेत त्या कशा सांभाळून ठेवायच्या, कारण आपण जास्त दिवसांसाठी सुद्धा गेलेलो असतो, दोन तीन दिवस. तर मग अशा वेळेस आपल्याला कळत नाही की हे कोमेजून जातील, सडून जातील, तर अशा वेळेस काय करायचं. तर अशा तुम्ही त्या फुलांना आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर घेऊन त्याचा वास घ्या. नंतर त्याला एखाद्या झाडाखाली किंवा नदी, तलावात वाहून द्या. वास घेतल्यानंतर फुलात असणारी सकारात्मक ऊर्जेला आपल्यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करा. हे असे केल्यानंतर ते जे फूल आहे ते तुम्हाला सोबत ठेवायची गरज नाही.
जेव्हा आपल्याला ते फूल मिळेल त्यावेळेस ते फ्रेश असतं, तर त्यावेळेस तुम्हाला ते उजव्या हातामध्ये थोडा वेळ ठेवून तुम्ही नामस्मरणसुद्धा करू शकता थोडा वेळ आणि त्यानंतर तुम्ही त्या हाताचा छान असा सुवास घ्या. असं केल्यामुळे आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. जेव्हा आपण एखाद्या फुलाचा वास घेतो तर त्यावेळेस खरंच बघा खूप फ्रेश वाटतं. तर अशा प्रकारे तुम्ही त्या फुलाचा सुगंध घेऊन नंतर ते फूल जे आहे तुम्ही जेव्हा तुम्हाला एखादं मंदिर मंदिरामध्ये सुद्धा आजकाल साईडला जे Nirmalya आहे ते टाकण्यासाठी पेटी ठेवलेली असते, एक डबा ठेवलेला असतो, तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला एखादी नदी लागली, तलाव लागलं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्या म्हणजे हे फूल जे आहे ते तुम्हाला तुमच्या पूर्ण प्रवासामध्ये दोन तीन दिवसाच्या प्रवासामध्ये तुमच्यासोबतच ठेवण्याची गरज नाही. असे केल्यानंतर तुम्ही ते टाकूसुद्धा शकता. तर या प्रकारे प्रवासामध्ये मंदिरातून मिळालेली फुले ही सांभाळण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. हा सांगितलेला उपाय तुम्ही नक्की करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.